मित्र हो, निवडणुकाला समोर जात असताना स्वर्गीय विलासरावजी देशमुख नेहमी म्हणायचे, बाबा हो, माय बाप हो, तुम्ही गडी ठेवताना पहिल्या गड्यानं काय काम केलंय, काय काय नाही याचा हिशोब घ्या आणि नवीन गडी किंवा त्याला पुन्हा कंटिन्युएशन करा. तसं आपण लातूर शहर विधानसभा मतदारसंघात गेली 3 टर्म, एक नाही दोन नाही 3 टर्म आमदार, काही काळ मंत्री असलेले अमित देशमुख यांना या निमित्तानं विचारू इच्छितो की गेल्या 15 वर्षात लातूरसाठी आपण कोणत्या कोणत्या योजना आणला, यात आपण पहिल्या वर्षीच्या जाहीरनाम्यात काय काय आश्वासनं दिली होती, त्यातली काही पूर्ण केली का? दुसऱ्या वेळा जाहीरनाम्यात काय काय आश्वासनं दिली ती पूर्ण केली का? तिसऱ्या टर्ममध्ये तुम्ही काय काय आश्वासनं दिली ती पूर्ण केली का? कोणते कोणते नवीन प्रकल्प लातूरसाठी लोकांसाठी आणले? आणि त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी आपण सातत्यानं उजनीचं पाणी आणतो असं म्हणत होतात, नळाला तोट्या लावा म्हणत होतात, तर नेमकं त्या संदर्भात आपण काय काय केला? स्वच्छ लातूर, सुंदर लातूर साठी आपण लातूरमध्ये रस्ता असा एकही नाही की ज्या रस्त्याला खड्डेच खड्डे नाहीत, जिकडं बघावं तिकडं खड्डेच खड्डे आहेत. आपण 15 वर्षाच्या काळात प्रायव्हेट लिमिटेड, कॉपरेटिव्ह कोणत्या कोणत्या संस्था काढलात ज्यामध्ये तुम्ही, तुमचे कुटुंबीय, तुमचे बंधू हे त्या संस्थेवर पदाधिकारी आहेत, याचाही लोकांना लेखाजोखा देणं गरजेचं आहे. लोकप्रतिनिधी शपथ घेत असतो, आकसाने, द्वेषाने, तिरस्काराने, मोहाने कुठलीही कृती करणार नाही. आपण खरंच असं वागलात का? त्याचबरोबर लातूर शहरात आपण आपल्या नावानं किंवा जवळच्या व्यक्तीच्या नावानं MIDC मध्ये, शहरामध्ये, शहरालगत कुठे कुठे काय काय जमिनी घेतल्या, कोणते कोणते उद्योग सुरू केले याची लोकांना माहिती द्यावी. शेवटी लेखाजोखा हा मांडलाच गेला पाहिजे. आम्हाला असं वाटतं तुम्ही स्वतःला फार हुशार, कर्तबगार समजता. निश्चित स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांचा एकच गुण तुमच्यामध्ये दिसतो, ते म्हणजे बोलणं मधाळ. पण तुम्ही मात्र बोलणं मधाळ अन्न गबाळ अशा प्रकारचं तुमचं कर्तृत्व आहे. किती लोकाला अक्साने, द्वेषाने, तिरस्काराने स्वतः प्रत्यक्ष छळण्याचा प्रयत्न केला किंवा अधिकाऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून किती लोकाला त्याला आत्महत्येला प्रवृत्त केला किंवा किती लोक हे तुमच्या पापाचे हे बळी ठरलेले आहेत. त्याचबरोबर किती लोकांनी तुम्हाला फोन केले, त्यापैकी तुम्ही किती फोन घेतलात आणि किती फोन डायव्हर्ट करून तुमच्या PA उचलले. त्याचबरोबर लातूर शहराच्या संदर्भात किंवा लातूर शहर विधानसभा मतदारसंघासंदर्भात आपण विधानसभेत किती प्रश्न विचारले. त्या गेल्या निवडणुका लागल्यामुळे गेल्या काही 1, 2, 3 महिन्यातले नकोत. आपण आंबेडकर जयंती, शिवजयंती, बसवेश्वर जयंती, गणेश उत्सव या काळात किती वेळा आपण भेटी दिल्या. आम्हाला असं वाटतं विकासाची दारं खुली करत असताना आपण लातूरचा जिल्ह्यातील देवणीचा प्रकल्प हा परळीला गेला असताना आपण काय भूमिका घेतली, आपण बोटचेपी भूमिका का घेतली. मित्र हो, या संदर्भात आमची विनम्रतापूर्वक विनंती आहे की आमदार अमित देशमुखनी या सर्व गोष्टीचा विचार करत असताना किती मोठे उद्योग तुम्ही आणले, किती लोकांना रोजगाराची संधी दिली, त्याचबरोबर 21 शुगर्सचे किती लोकांनी शेअर्स घेतले, किती लोकांना पावत्या दिल्या आणि काय भावानं ऊस घेता. त्याचबरोबर तुमच्या आधिपत्याखालील दुग्ध व्यवसायाची काय अवस्था आहे, यासह आपण केलेले सामाजिक, सांस्कृतिक, विकासात्मक कामाचा लेखाजोखा लोकांना द्यावा. मित्र हो, योग्य वाटत असेल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.